महाराष्ट्रातील प्रसिद्ध पर्यटनस्थळ माथेरान येथे अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस पावसाच्या सरी बरसल्याने वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. सध्या माथेरान धुक्याच्या दुलईत हरवलेले असून पर्यटक या थंडगार वातावरणाचा मनसोक्त आनंद घेत आहेत. सध्या माथेरानमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. सुट्ट्यांचा हंगाम सुरू असल्याने दररोज हजारो पर्यटक या ठिकाणी दाखल होत आहेत. अवकाळी पावसामुळे माथेरानच्या वातावरणात अचानक बदल झाला असून संपूर्ण परिसर धुक्याने वेढलेला दिसत आहे. यामुळे पर्यटकांना एक वेगळा आणि आकर्षक अनुभव मिळत आहे. अनेक पर्यटकांनी या पावसात भिजण्याचा आनंद लुटला, तर काहींनी छत्री आणि रेनकोटचा वापर करत निसर्गाच्या या बदलाचा अनुभव घेतला. पावसामुळे डोंगरमाथ्यावरील हिरवीगार निसर्गरम्यता अधिक खुलून दिसत होती, ज्यामुळे पर्यटक विशेष आकर्षित होत होते. येथे येणारा प्रत्येक पर्यटक या बदलामुळे खूप आनंदित दिसत आहे. माथेरानमध्ये सात मे पासूनच जणू पावसाळी पर्यटनाला सुरुवात झाली आहे, असे चित्र सध्या दिसत आहे. येत्या काही दिवसात पर्यटकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण सुट्ट्यांचा काळ असून अनेक जण थंड हवेच्या ठिकाणी भेट देण्यास उत्सुक आहेत. माथेरानमधील हे आल्हाददायक वातावरण पर्यटकांना एक अविस्मरणीय अनुभव देत आहे.